लोकप्रश्न न्यूज तालुका प्रतिनिधी विजय भालमोडे सिंदखेड राजा आज ईद या निमित्त सर्व देशातच नव्हे तर पूर्ण जगामध्ये ईदनिमित्त आपण भारतीयांना व सर्व मुस्लिम बांधवांना काय शुभेच्छा व संदेश देणार खरं म्हणजे हजरत मोहम्मद पैगंबर इस्लाम धर्माचे संस्थापक यांची आज जयंती ईद नबी आणि उर्दूमध्ये जर बोलायचं झालं तर बोला त्यांची विलादत आजच्या दिवशी त्या त्यांचा जन्म त्या था ठिकाणी झालं आणि हजरत मोहम्मद पैगंबरांनी सर्व धर्मसंभावाची संकल्पना त्या ठिकाणी रोजी शांतीचा संदेश जगाला त्या ठिकाणी दिलं आणि प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर असा त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी करावा लागेल आणि त्यामुळं सर्व अख्ख्या मानवजातीला त्यांनी त्या ठिकाणी शांतीचा आणि एकात्मतेचा त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे उत्साहाचं वातावरण आहे आज सिंखेडाच्या शहरामध्ये देखील शोभायात्रा काढण्यात आली आणि अतिशय शांततेनं ही ईद त्या ठिकाणी संपन्न झाली एक वेगळ्या प्रकारचा उत्साह होता निष्टांत त्या ठिकाणी वाटप जागोजागी त्या ठिकाणी करण्यात आलं आणि अशा पद्धतीनं सर्वांना शुभेच्छा देत जशी रमजान ईद साजरी करतो जशी बकरीद ईद साजरी करतो तशी जस्टने ईद ए नबी त्यांच्या जयंतीनिमित्त देखील अशा पद्धतीनं ईदचं वातावरण त्या ठिकाणी आपल्या सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळालं एकात्मतेचा आणि शांतीचा संदेश त्यांनी जगाच्या पाठीवर त्या ठिकाणी दिलं आणि रहमतुल आलमीन म्हणजे कुठल्या एका भागाला किंवा एका देशाला नाही तर संपूर्ण जगाला रहमतुल आलमीन म्हणजे एक रहमत असावी पूर्ण जगाला त्यांनी एक चांगल्या प्रकारचा संदेश त्या ठिकाणी दिलं आणि अशा पद्धतीचं आज त्या ठिकाणी त्यांचा उल्लेख आपण करतो की रहमतुल आलमीन म्हणून त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी केला जातं आणि त्या दृष्टिकोनातून ईदच्या मी मनापासून आपल्या सर्वांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आज केवळ मुस्लिम धर्मीय इस्लाम धर्मी लोक नाही तर या शोभायात्रामध्ये या जश्न ईद एला निमित्तानं अनेक धर्माचे लोक समाजाचे लोक त्या ठिकाणी सामील झाले त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि एकमेकाला आलिंगन करून त्या ठिकाणी हा ईद त्या ठिकाणी त्यांनी साजरी केली धन्यवाद हे होते आपले आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे जे मिलाद ज्येष्ठ पवित्र दिवस आहे आणि ह्या फार जल्लोषात साजरा होत आहे तसेच ह्या आपला वासुदेव कुटुंबकम हा जो भारत देश आहे आपला तर या वासुदेव कुटुंबकममध्ये आज उद्या गणे अनंत चतुर्थीसुद्धा आहे आणि आज दोन समाजांचं एक वेगळा एक समरस्ता आज आपल्याला बघायला मिळत आहे आणि सर्व धर्म समभावाची जी प्रेरणा आहे हे ज्या अर्थी परमेश्वराकडेच धर्म जात नाही आहे ते माणसाकडे काय आहे हे दाखवून देत आहेत याच्यातनं एक मानवतेचा फार मोठा संदेश जात आहे की सब एक है आणि राष्ट्रीय एकता सर्व धर्मसमभावाचा हा महामेळावा यानिमित्ताने आज जो जल्लोष निघाला जो जुलूस निघाला हे सेंट मातृतीर्थ सेंदखेड राजामधनं तर तो एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने जुलूस निघाला बऱ्याचशा लोकांनी गणपतीच्या पेंडॉलमध्ये जाऊन तिथे जर गणपतीच्या याला आरती केली आणि त्यांनीसुद्धा वर्षाचा फुल वर्षोत्सव केला फुलांचा त्या याच्यावरती जी मिरवणूक निघाली त्या मिरवणुकीच्या याच्यावरती आणि सगळ्यांचा सत्कार केला हा एक वेगळा फार मोठा आज मानवतेचा संदेश दिला गेलेला आहे आणि भारत गौरव श्री अलाज असद बाबा यांची जी, जी प्रेरणा होती त्यांनी संपूर्ण जगासाठी आणि राष्ट्रासाठी त्यांनी सांगितलं होतं की हे हमस काय आहे आणि त्यांची जी संकल्पना होती त्यांनी तो आज खऱ्या अर्थाने आज आम्ही त्यांच्या त्या संकल्पनेतून आज मानवतेचं एकत्र येण्याचं दर्शन घडवून देत आहोत तर हे आमच्यासाठी फार भाग्याची गोष्ट आहे आणि मातृतीर्थ हा माझा मूळ गाव आहे त्यामुळे मी ह्या भूमिपुत्र असून कुठेही असो तर ह्या सणोत्सवामध्ये इथे येणं माझं स्वतःचं मी भाग्य समजतो आणि आजच्या ह्या पवित्र दिनानिमित्त खास करून आम्ही आपल्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या लोकांसाठी जे गरजू आणि याचे रुग्ण आहेत कॅन्सर पीडित रुग्ण आहेत यांच्यासाठी आम्ही दिनांक एकतीस ऑगस्टपासनं दहा सप्टेंबरपर्यंत एक असं भव्य कॅन्सर तपासणी तथा शस्त्रक्रिया शिबिर मुफ्त शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजनसुद्धा केलेलं आहे आणि हे शिबीर मुंबईमध्ये बेन्झ हॉस्पिटल यांच्या माध्यमातून तो होणार आहे तर इथनं जोडेसुद्धा जर पेशंट कोणी असेल कोणाला गरज असेल सर्जरी करायची आहे तर अशा रुग्णांनी नक्कीच आम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे आम्ही त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याला पूर्ण सर्जरी जी होणार आहे आपला पूर्ण जो खर्च आहे तो पूर्ण निसो निश्चित सर्वांनी लाभ घ्यावा आणि मी संपूर्ण जगाच्या स पूर्ण जगवासियांना आजच्या दिनाच्या मी सगळ्यांना शुभकामना देतो आणि आपणसुद्धा आज हा इथे येऊन हा कवर केला आपल्यासाठी पण भरपूर भा, धन्यवाद थँक्यू हे होते आपल्यासोबत डॉक्टर अहमद खा कर्करोग शास्त्र कर्करोगशास्त्रज्ञ धन्यवाद